लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये महायुतीमधील नेत्यांसाठी काही मतदारसंघ डोकेदुखी ठरले आहेत. काही ठिकाणी विद्यमान खासदारांविरोधात असलेलं वातावरण, काही ठिकाणी मित्र पक्षाकडून होत असलेला विरोध, तर काही ठिकाणी प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीची मजबूत मोर्चेबांधणी यामुळे उमेदवारांबाबत निर्णय घेताना खूप तडजोडी महायुतीमधील नेत्यांना कराव्या लागल्या आहेत. त्यात युतीतील तुल्यबळ पक्ष असलेल्या भाजपाच्या दबावासमोरही शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला झुकावं लागल्याचं चित्र दिसतंय. विशेष करून शिवसेनेतील बंडानंतर आपल्यासोबत आलेल्या अनेक खासदारांना पुन्हा उमेदवारी मिळवून देतानाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दमछाक झाली आहे. एवढं करूनही काही विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्याची नामुष्की शिंदेंवर ओढवली आहे. अशाच एक खासदार आहेत bhavana gawali. यवतमाळ वाशिम मतदारसंघातून सलग तीन वेळा आणि आधीच्या वाशिम मतदारसंघातून दोन वेळा अशा मिळून पाच वेळा जिंकलेल्या bhavana gawali ह्या शिवसेनेतील बंडानंतर शिंदे गटात आल्या होत्या. मात्र त्यांच्याबाबतचा नकारात्मक अहवाल तसेच भाजपच्या स्थानिक नेत्यांनी केलेल्या तीव्र विरोधामुळे भावना गवळींचं तिकीट कापण्याची वेळ एकनाथ शिंदेंवर आली. त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये rajashri patil यांना उमेदवारी देण्यात आली. rajashri patil ह्या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. हेमंत पाटील यांचंही हिंगोलीतील तिकीट कापण्यात आलंय. मात्र आपल्याला तिकीट मिळालं नाही तर पत्नीला तिकीट मिळालं न त्यांनी मवाळ भूमिका घेतली आहे. मात्र यवतमाळमधून उमेदवारी न मिळाल्यानं bhavana gawali ह्या कमालीच्या नाराज झालेल्या आहेत. तसेच त्यांच्या नाराजीचा फटका या मतदारसंघात महायुतीला बसण्याची शक्यता वर्तवली जाते. आता या मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता bhavana gawali या निवडणुकीत किती प्रभाव टाकू शकतात हे जाणून घेण्यासाठी त्यांची राजकीय ताकद आणि इतिहास पाहावा लागेल. bhavana gawali ह्या यवतमाळमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते पुंडलिकराव गवळी यांच्या कन्या. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अगदी तरुण वयात त्या पहिल्यांदा खासदार बनल्या. तेव्हापासून त्यांचा सुरू झालेला राजकीय प्रवास आतापर्यंत अपराजित राहून सुरू होता. त्या एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये वाशिम मधून तर दोन हजार नऊ मध्ये झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर यवतमाळ वाशिम मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आल्या. आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा विजय मिळवून लोकसभा निवडणुकीत विजयाची डबल हॅट्रिक करण्याचा त्यांचा इरादा होता. मात्र तिकीट कापलं गेल्यानं त्यांची संधी हुकली आहे. आर्थिक घोटाळ्यासंदर्भात ईडीकडून झालेले आरोप, या मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे नेते असलेले संजय राठोड यांच्यासोबत भावना गवळींचे असलेले मतभेद आणि भाजपाच्या येथील नेत्यांकडून झालेल्या तीव्र विरोधामुळे भावना गवळींना उमेदवारी नाकारली गेली.
उमेदवारी नाकारली गेल्यापासून भावना गवळी नाराज आहेत. भावना गवळी यांना मानणारा मतदार या मतदारसंघात लक्षणीय असा आहे. विशेषतः या लोकसभा मतदारसंघातील येणाऱ्या वाशिम जिल्ह्यातील भागात त्यांचा प्रभाव आहे. मागच्या दोन तीन लोकसभा निवडणुकांवेळी प्रतिकूल परिस्थिती असतानाही विजय मिळवून भावना गवळी यांनी आपलं राजकीय बळ दाखवलेलं आहे. त्यामुळे त्यांची नाराजी महागात पडू शकते हे विचारात घेऊन शिंदे गटातील मातब्बर मंत्री उदय सामंत आणि अर्जुन खोतकर यांनी गवळींची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. या चर्चेनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत त्यांची पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. आता उमेदवारी नाकारल्यानं भावना गवळी या पुन्हा माघारी फिरून ठाकरे गटासोबत जाऊ शकतात का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मात्र भावना गवळींची ठाकरे गटातील घरवापसी तितकीशी सोपी नसेल. त्याचं कारण म्हणजे भावना गवळींची काही केंद्रीय तपास यंत्रणांकडून चौकशी सुरू आहे. अशा परिस्थितीत थेट ठाकरे गटात प्रवेश करणं भावना गवळींसाठी अडचणीचं ठरू शकतं. मात्र भावना गवळी यांची नाराजी दूर करण्यात शिंदे गटाचे नेते अपयशी ठरल्यास भावना गवळी या ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांना छुपी मदत करू शकतात. असं घडल्यास त्याचा मोठा फटका शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या rajashri patil यांना बसू शकतो. मात्र असं करणं भावना गवळींसाठी फार सोपं नसेल. आता शिवसेना शिंदे गटानं यवतमाळ वाशिममधून उमेदवारी दिलेल्या rajashri patil यांचा विचार केल्यास त्या सुद्धा एक प्रभावी उमेदवार असल्याचं दिसून येतं. सध्या हेमंत पाटील यांच्या पत्नी एवढीच राजकीय वर्तुळातून त्यांची ओळख करून दिली जात असली तरी त्या सामाजिक कार्यामध्ये बऱ्यापैकी सक्रिय आहेत. तसेच rajashri patil यांचं माहेर हे यवतमाळमध्ये आहे, त्यामुळे हा मतदारसंघ त्यांच्यासाठी नवा नाही. rajashri patil ह्या सध्या गोदावरी अर्बन बँकेचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबरच महिलांच्या विविध संघटनांशी त्यांचा उत्तम संबंध आहे. एवढंच नाही तर त्यांच्या माहेरी सुद्धा राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील हे काँग्रेसचे नेते होते. भावना गवळी यांना उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर त्यांना महिला म्हणून rajashri patil याच उत्तम पर्याय म्हणून समोर आल्या. या मतदारसंघातील जातीय समीकरणही त्यांच्यासाठी अनुकूल आहेत. त्यामुळे rajashri patil यांना उमेदवारी देऊन शिंदे गटाने भावना गवळींसाठी पर्याय म्हणून एक प्रभावी चेहरा समोर आणलाय. आता या मतदारसंघातील राजकीय बलाबल पाहायचं झाल्यास yavatmal washim loksabha मतदारसंघामध्ये यवतमाळमधील चार आणि वाशिममधील दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यापैकी वाशिम, करंजा, राळेगाव आणि यवतमाळ या चार विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर डिग्रजमध्ये शिवसेना शिंदे गटाचे संजय राठोड हे आमदार आहेत. या मतदारसंघामधील पुसद या एकमेव मतदारसंघात काँग्रेसचे इंद्रनील नाईक हे आमदार आहेत. त्यामुळे एकूण परिस्थिती पाहता yavatmal loksabha मतदारसंघातील सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत, तर एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे येथून लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या ठाकरे गटाकडे या मतदारसंघात एकही आमदार नाहीये. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत yavatmal washim loksabha मतदारसंघात विविध पक्षांना झालेल्या मतदानाचा आढावा घेतल्यास येथे सर्वाधिक तीन लाख नव्वद हजार मतं भाजपला मिळाली होती.
तर काँग्रेसला एक लाख एकोणनव्वद हजार आठशे छत्तीस मतं मिळाली होती. तेव्हाच्या अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेसला एक लाख पंचेचाळीस हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली होती, तर अविभाजित शिवसेनेच्या झोळीत एक लाख छत्तीस हजार आठशे चोवीस मतं पडली होती. आता या दोन्ही पक्षांमध्ये फूट पडलेली असल्यानं त्यांच्यात मतविभाजन अटळ आहे. अशा परिस्थितीत या दोन्ही पक्षांचा मतदार कुणाच्या बाजूने वळतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे bhavana gawali यांना या मतदारसंघामध्ये त्यांच्याच पक्षाकडून संजय राठोड हे नेहमी आव्हान देत असतात. मात्र यावेळी bhavana gawali या रिंगणात नसल्यानं संजय राठोड पूर्ण ताकदीनिशी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार rajashri patil यांच्या मागे उभे राहू शकतात. त्यामुळे साहजिकच येथे महायुतीचं पारडं सध्या तरी जड आहे. मात्र विदर्भात असलेली काँग्रेसची ताकद येथे ठाकरे गटाच्या उमेदवाराच्या बाजूने एकवटल्यास काही प्रमाणात फरक पडू शकतो. एकंदरीत येथील बहुतांश समीकरणं ही महायुतीच्या बाजूने आहेत. मात्र ऐन मतदानावेळी महायुतीत काही धुसफूस झाली किंवा उद्धव ठाकरेंना असलेल्या सहानुभूतीची जादू चालली तर मात्र येथे लढतीत रंगत येऊ शकते. आता यवतमाळ वाशीममध्ये भावना गवळींना उमेदवारी नाकारल्यानं त्याचा महायुतीला फटका बसणार का? bhavana gawali शिंदे गटात नाराज होऊन पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गटामध्ये जातील का? याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.